नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्याचे कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्याचे म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया पुणे मांजरी बाजार समिती कांदा आहे लोकल. तर आवक आहे इथे ऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर अकराशे, सर्वसाधारण तेराशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक सात क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर सातशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे, तर जास्तीत जास्त अकराशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी, कांदा लोकल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर आठशे, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला अकराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे खडकी बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडी कांदा लोकल, आवक नऊ हजार सातशे तेवीस क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये. तर कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत टॉप क्वालिटीचा कांदा सोळाशे रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.